डॉक्टर आंबेडकर ट्रेड युनियनतर्फे महिला दिनी कामगार मेळावा उत्साहात संपन्न. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियन सोलापूर महानगरपालिका यांच्या वतीने महिला दिनानिमित्त शुक्रवारी सायंकाळी जुना एम्प्लॉयमेंट चौकातील इंद्रप्रस्थ मंगल कार्यालयात पालिकेतील कार्यस्थ कामगारांचा मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्याचं उद्घाटन आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते पार पडलंय. या प्रसंगी युनियनचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले, मुंबईचे कामगार नेते संतोष पवार, गौतम खरात, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, अनिल जाधव, अंकुश गायकवाड, दिनेश बनसोडे, प्रथमेश शिंदे, शिवराज शिंदे, नीलम गायकवाड, राहुल गायकवाड, अलीम पठाण आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार प्रणिती शिंदे यांचा महिला भगिनींच्या हस्ते यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी आमदार शिंदे यांनी आपण कामगारांचे विविध प्रश्न सोडवण्यास कटिबद्ध आहोत असं ठोस आश्वासन आपल्या उद्घाटनपर भाषणात त्यांनी दिले. युनियनचे अध्यक्ष बापूसाहेब सदाफुले यांनी आपल्या भाषणातून युनियनच्या कार्याचा आढावा घेतला. सदरचा कामगार मेळावा यशस्वी करण्यासाठी युनियनचे सरचिटणीस विठ्ठल सोनकांबळे, कार्याध्यक्ष योहान सानेपागुल, उपसरचिटणीस रामचंद्र चंदनशिवे, वाहनचालक प्रमुख पिंटू जेटीथोर, प्रमुख संघटक दिनेश बनसोडे, धनाजी लोंढे, अमोल शेवाळे, राज लोखंडे, साहेबांना हदमनी आदी मान्यवरांनी मोलाचं योगदान दिलं.
ट्रेड युनियन यातर्फे आज घेण्यात आलेला जागतिक महिला दिनानिमित्त भव्य कामगार मेळावा.
या मेळाव्यात मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सगळ्यांना मनापासून महिला दिनाच्या शुभेच्छा देते, महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देते आणि मानाचा जय भीम करते.
सन्माननीय आमदार प्रणितीताईंनी त्यांच्या पद्धतीने जे आतापर्यंत कार्य केलेलं आहे आणि पुढे देशासमोर आलेली जी संकट आहे त्याबद्दल आपल्याला सविस्तर सांगितलेलं आहे. पण हे सगळं त्यांनी सांगितलेलं आहे ते वास्तव जरी असलं तरी ते बदलण्याची ताकद त्यापुढे परत त्यांनी सांगितलेली आहे की सामान्य माणसामध्ये, या लोकशाहीमध्ये सामान्य माणूस हा सामान्य नाही आहे. या देशातला नागरिक हा फक्त नागरिक नाही आहे, तर या देशामध्ये लोकशाहीने आपल्याला मतांचा अधिकार दिल्यामुळे या लोकशाहीमध्ये तो राजा आहे. पण राजालाच माहिती आहे का तो राजा आहे ते? माहिती आहे का? राजालाच माहित नाही की आपण राजे आहोत आणि कोणाला आपल्याला कुठे बसवायचं आहे ते कोणाच्या हातात आहे, तर ह्या राजाच्या हातात आहे. ते सांगण्याचा या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला आणि ते वास्तव आहे. पण आपण काय करतो, दहा रुपयाची पंधरा रुपयाची भाजीची जुडी जर घ्यायची असेल तर त्या पंधरा रुपयाची बारा रुपयाने ती चांगली मिळाली पाहिजे.
कर्मचारी ट्रेड युनियन या मेळाव्याला उपस्थित असलेले फेडरेशनचे ज्येष्ठ.
दरवर्षी बापूंनी महिलांना इथं बोलवून सत्कार करतात. आपण जे सोलापूर शहरासाठी जे काम करता आहोत ते अतिशय मोलाचं काम आहे. मी जास्त मोठ वेळ घेत नाही, कारण ताईंना जायचं आहे. फक्त एकच सांगतो तुम्हाला, परिस्थिती वाईट आहे. ह्या परिस्थितीला साथ देण्यासाठी तुमची साथची गरज आहे. याला कारण काय तुम्हाला सांगतो. शिंदे साहेबांनी तुम्हाला कायम केले, प्रणितीताईंनी तुम्हाला कायम केले. का कायम केलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेली घटनाच्या आधारे तुम्हाला कायम केले. ते घटना आज संपवायचं काम हे समोरचे लोक करत आहेत. त्यांना हाणून पाडण्यासाठी आपल्याला कुठलाही बघायचं नाही, फक्त प्रणितीताई बघायचं, काँग्रेस पार्टी बघायचं, गरज नाही कोणाला. कारण शेवटी आज परिस्थिती वाईट आहे, आणीबाणीचा वेळ आहे. हे फक्त मुस्लिम समाजाचा समोर करतात, परंतु मुस्लिम समाजाला दाखवायचा आहे, परंतु त्यांना मागासवर्गीय समाजाला संपवायचं हे तुम्ही विसरू नका साहेब, मी तुम्हाला सांगतो.
महानगरपालिकेचे सर्व कामगार व आमच्या महिला भगिनी, आज महिला दिनानिमित्त संपूर्ण सोलापूर शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम चाललेले आहेत. आज लोकमत असेल, संचार असेल, ज्या कर्तृत्ववान महिला आहेत त्यांचा लेख देखील आलेला आहे. पण कर्तृत्ववान महिला ह्या ठिकाणी समोर देखील आमच्या बसलेल्या आहेत. ते ह्या महिला दररोज सकाळी आम्हाला दिसतात, पण आज फेटे बांधल्यामुळे अतिशय सुंदर आमच्या महिला सगळ्या दिसायला आहेत. सोलापूर.
शहर जर कोण स्वच्छ ठेवत असेल तर ह्या आमच्या महिलाच आहेत. ह्या महिलामुळे सोलापूर शहर स्वच्छ आहे. खऱ्या अर्थानं हे दारिद्र्यांच्या नशिबात पुजलेलं आहे. कितीतरी कष्ट असलं, दुःख असलं, पण सकाळी उठून कामावर येणं, सोलापूर शहर स्वच्छ ठेवणं आज पण ह्या आमच्या सगळ्या महिला भगिनीने ठेवलेलं आहे. अहो बापू, एक चांगला कार्यक्रम आमदार साहेब सर्व आमच्या.
महापुरुषांना या ठिकाणी त्रिवार अभिवादन. आज या ठिकाणी जागतिक महिला दिनाच्या सर्वप्रथम आमच्या सर्व सफाई कर्मचाऱ्यांना व आमचे ताई, आमच्या मार्गदर्शक प्रणितीताई शिंदे यांना सर्वांना महिला दिनाच्या मी या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीने, पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनने या महिला दिनाच्या, जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमाला आज या ठिकाणी आमच्या सफाई कर्मचारी झाडूवाले, ड्रेनेज भिकारी आणि आमचे सर्व सफाई कर्मचारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. या ठिकाणी मी सर्वांचं प्रथमतः आभार अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी सोलापूर महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने महामानव ट्रेड युनियनने हा घेतलेला दुसरा मेळावा आहे. पहिला मेळावा शिवस्मारक या ठिकाणी चोवीस दहा दोन हजार एकवीस ला लोकप्रिय आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या उपस्थित यांच्या अध्यक्षतेखाली आपण घेतला होता आणि तो सुद्धा अशा मोठ्या पद्धतीनं.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.